रमा, ए रमा, इकडे ये, चल. ये पळत ये. ये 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 मामा ये. ए ए पुरी, चल लवकर.
पळत पळतच आली.
हा हो.
हा, काय बापू? हा, मला म्हणला मी बघायला बसतोय, मला भाषणाचा कार्यक्रम आहे.
बर.
हा, मला बघायला नाही तू म्हणला.
हो.
हा, आणि मला घरी बसवलं. मी रानात गेली, घरी आल्यावर मग मम्मीला म्हणलं पप्पा कुठे गेला?
बर.
मम्मी म्हणली गेला भारताचा कार्यक्रम बघायला. हे सुभाष नानांनी ठेवलाय ना बघायला वस्तीवर कार्यक्रम.
हा. बर बर.
हा, ते हो का शैक्षणिक कार्यक्रम ठेवते, धार्मिक कार्यक्रम ठेवते, रांगोळी स्पर्धा, होम असे बरेच बरेच बायांसाठी कार्यक्रम असे ठेवते, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवते.
बर.
हा, आणि म्हणजे आज भारताचा कार्यक्रम आहे.
हा.
काय कीर्तन झालं बघा, किती समाजासाठी ते झटते आणि चांगलं काम करते.
बर.
आणि म्हणलं मला म्हणला हा पप्पा माझा म्हणला मी तुम्ही बघायला.
हा.
हा, आणि मला सोडून आला.
मग का रे?
तू म्हणाला?
हा, मग मी मम्मीला म्हणले की मी जाणार म्हणलं.
काय? हा.
हा, आणि मग मम्मी म्हणली सकाळपासून उपाशी आहे, थोडा फोडणीचा भात केलाय तेवढा खाऊन जा.
हा. खाऊन जा म्हणली.
खा खाता टका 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 नुसती पप्पे. हा, मग थोडं दोन घास खाऊन देत नाही.
टाका टाका. हा. हा.
अगं बाया, ए पप्पा, अयो माझ्या ध्यानातच नाही की आपण एका ताटात जेवतो का नाही?
ए! ए! काय? खा, खा.
पप्पा एक घास मला चारतो, मी पप्पाला एक घास चारतो. काय
खा.
उपास आहे होय गणपती बाप्पा?
उपास लगेच.
तू नको बघू, खायचं असलं तर खा.
नको.
हा, पुन्हा तुम्हाला पाहिजे का? माझं काय मन बघता काय? हा, मी लय मोठ्या मनाचे आहे, घासातला घास. हा, कोण इडी म्हणलं?
ए, टोक, टोक, टोक.
हा, मी काय इडी आहे काय? अहो मी इडी आहे, पण देवाच्या भक्तीमध्ये इडी झालेली आहे. हा काय बाबा?
बरोबर.
हा, आम्ही सहा जणी बहिणी, सहा जणी.
सहा.
हा, सहा जणी बहिणी टिकली म्हणलं तर मी गुरी गुरी पान. काय सांगायचं मला, एवढं एवढे एवढे जागा येते. आता माझ्या पाच बहिणी थोरल्या, तुम्ही सांगा त्यांचे लग्न झाल्याशिवाय माझं कसं करायचं? जी पावलं येतात ती बाया मला पसकायचे. आज सकाळी तर हो का सुभाष नानाचा फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन, आणि कमी तू कधी येते?
हा. बघा नाना.
हा, आता हे विकास फोनचा फोन, फोन बंद केला तर मिस कॉल टाकतोय.
बर. हा.
हा, आणि कमी कधी येते? हा, आणि मग सांगा मला किती पास करते? अहो त्या दिवशी पाहुणं बघायला आलं, मला घरात लपवून ठेवलं पप्पाने. हा, आणि कसं त्या पोराची नजर गेली बाय, त्या दाराच्या फटीतनं बघितलं. हा, म्हणजे त्या आत घरात आहे ती मुलगी कोणाची आहे? पप्पा मला माझीच आहे, साऱ्या टाकते. आणि ती म्हणायचं मला तीच बायको करायची. नवरा नको बाय, मला नवरा कसा काय काय कसा पाहिजे? जो समाजाबद्दल प्रेम आहे, हा समाजाचं कार्य करतो, हा आणि साऱ्यावर प्रेम करतो, असा मुलगा मला पाहिजे.
बर.
तेव्हा मी म्हणलं आता या दोघातनं पसंत केलाय.
हा.
बघ आता यानं गेल्या वर्षीपासून चाललं होतं, गॅसवर ठेवली होती.
बर बर.
हा, लय मागणी मला, हा लय मागणी. आता बघा मी तिकीट दोन पास काढते, जी जास्त पैसे देईल त्याच्या गळ्यात माल घालते.
हा.
हा, नाहीतर बघा तुम्ही पैसे नाही दिले तुम्हाला दोघाला ठेवू दाखवती आणि ती नेवरती शेळक्याकडे जाते. पप्पा तुला येतं का मग?
ए, म्हण ना, म्हण म्हण म्हण.
मला गाणी येत नाही.
ए, येते येते.
मग गवळण
गवळण बी नाही.
मी म्हणू का?
मन मन.
जाऊ दे गट भरण्या यमुनेला, जाऊ दे गट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
जाऊ दे गट भरण्या यमुनेला, जाऊ दे गट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
हा.
बघा, मला गवळण येते, भारूड येत, हा हा भजन ही येत.
हा.
हा, मी लय हुशार आहे शाळेत, तर लय हुशार.
लय हुशार.
आता काय सांगायचं, त्या मावशीनं माहितीये, साऱ्यांना माहितीये, माझा नंबर आला होता का नाही?
हा.
पेपर मध्ये माझा फोटो आलता का नाही? हा, मग मला मार्कच तेवढी पडली होती.
बर बर. हा मग.
हा, माझ्या वर्गात जवळजवळ 80-90 विद्यार्थी होतो.
हा.
हा, आणि परीक्षेत ह्याव का अशी परीक्षा दिली मी बी मावशी, आणि मग ह्याव का एवढी मार्क पाडली ना. आता हो का या पोरींच्या पेपर मध्ये 80 वर 1 0, 8 वर 1 0, ह्यानं 9 वर 1 0, ह्यानं 7 वर 1 0.
8 वर 1 0. हा. हा.
हा, आणि माझं बाया गुरुजींनी पेपर तपासलं.
बर.
आता ह्यांचं एक एक शून्य, माझ्या पेपर मध्ये प्रत्येक पानावर शून्य, साऱ्या पेपरात शून्य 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 शून्य.
हा.
गुरुजी म्हणलं साऱ्यापेक्षा जास्त शून्य तुलाच पडली.
हा.
आणि नंबर आला. आणि जेव्हा पेपरात फोटो दिला
हा.
आणि बाबा गड्यानं बघितला, मला म्हणते कमी हो. मी म्हणलं का हो आबा? मला म्हणतात आपण पळून जाऊ. नको बाया म्हणलं, पळून बिळून जायचं तसं नाही. हे अजिबात पळून कोणी जायचं? शाळा शिकायचं, मोठं व्हायचं, चांगलं आई बापाचं नाव राखायचं का हो? हा, आणि कुठं प्रेम करायचं आणि कुठं पळून जायचं आणि कुठं जीव द्यायचा, तसलं काय नाही करायचं. आनंदानं जगायचं. आनंदानं जगायचं असलं तर परमार्थच करावा लागतो, देवाची भक्ती करायला लागते, तेव्हा वळण लागतं, तेव्हा घरादाराला बी वळण लागतं, आपल्याला वळण लागतं, साऱ्याला लागतं. हा, घर सुधारतं, गल्ली सुधारते, गाव सुधारतं. हा, समाज सुधारतो आणि तवा मग तसं या का आपण सुधारायचं असतं. हा, आता इथं किती सुधारलं, इथं काय होतं सांगा. अहो या रस्त्याने सारं काट टोचायचं, पायाला डोळ्याला फांदी लागायची, पायात काट घुसायचं. हा, इथून पलीकड तर आम्ही शी करायचो. अगं बाया बाया. हा, अहो इथं बगाडे वस्ती होते, त्याचा बगाडे मळा बनवला कुणी? आमच्या सुभाष नानाने. वाजवा टाळ्या. हा, म्हणून माणसानं काय करावं? हा, आपण जन्मायचं कुळी पुत्र होती, कुळी पुत्र होती सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. हा, ज्या ठिकाणी देवाला सुद्धा कौतुक वाटावं असं आपल्या सुभाष नानांनी काम केलं. अहो घरापर्यंत रस्ता, घरापर्यंत लाईट, गटार लाईट आणि हो का हा मळा फिरवला. तुकाराम महाराज सुद्धा ह्या निसर्गावर प्रेम करीत होत, तसं आपल्या सुभाष नाना ह्या का निसर्गावर, माणसावर सारे प्रेम करते. म्हणून आपण साऱ्यांनी त्यांच्या त्या येणाऱ्या कार्याला, कोणत्याही कार्याला आपल्या शुभेच्छा आपल्या साऱ्यातर्फे. वाजवा टाळ्या. हा, गाणं म्हणती मी काही इडी नाही, हा इडी नाही, मी भक्तीमध्ये वेडी झाली आहे. म्हणून हा माणसाने काय करायचं? हा, भक्ती करायची. आईचा जोगवा जोगवा मागेना,
जोगवा जोगवा मागेना.
आईचा जोगवा जोगवा मागेना. बोल दादा कोणक्याचा. महाराज काय म्हणले माहितीये का? अहो भक्ती करा, भक्तीनं मुक्ती मिळेल आणि सर्व आपल्याला या मनुष्य जन्माचं सार्थक होईल. हा, म्हणून ह्या काही असे धार्मिक कार्य, प्रवचन ऐका, कीर्तन ऐका, भजन ऐका, देवाचं नाम घ्या. आपले गणपती बाप्पा रोज उठल्या उठल्या जाताना येताना दर्शन घ्या.